नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू. आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. अहो, एक तर उद्धव ठाकरे कोण आहे, कोण आहे त्याचं ऐकावं अशी परिस्थिती आहे का, सांगा मला. राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातल्या. सुरुवातीला जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुका होतील आणि शेवटी महानगरपालिका जानेवारीपासून सुरू होतील. राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे. वेगवेगळे दौरे चालू आहेत, बंधूंची भेट होते आहे आणि पत्रकारांना बातमी मिळते. पण जी काही टीका होते सरकारवर, तर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे, त्या दौऱ्यावर त्यांनी जे काही आरोप करतायत, शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलतायत, ते मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात काय केलं? 2.5 वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणते उपाययोजना, कोणत्या योजना आणल्या ते त्यांनी पहिले सांगाव्या. आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललंय. संपू नये असं मला वाटतं. मी संजय राऊत बोलतो, त्याला शुभेच्छा देतो, त्याची तब्येत चांगली होती. पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलतायत ते आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही, सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन. आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत, म्हणा तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचं काय केलं, मुंबई शहराचा कायापलट काय केलं आणि आता काय होतोय हे जरा पाहावं असं मला वाटतं. राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना ते विघ्न निर्माण करण्याचं काम, राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करतायत असं मी म्हणेन. निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत, तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील. पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, 80% पेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवतायत देत आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे. मी गेली 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली, कार्यकर्त्यांनी साथ दिली. आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल. आता आपल्याला या संबंधी काही विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचारा. पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे.
तसं रवींद्र चव्हाणचा देखील या केलं.
नाही, रवींद्र चव्हाण narayan rane खासदार आहे. माझं मत असं हे व्हावं असं आहे.
माझं मत असं आहे, कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत. विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की हे असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने. आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस, बैठक घेऊन विचारपूस करावी. लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ते जरा विचारावी. नाही नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू. आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन. हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन. प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना, मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना. सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ शिंदे का जमा करतोय माहित नाही, मी भेटला काही सांगेन. एकदम नेते कसे, तो कोणता विचार काय त्याचं ऑफिस का मोठा मिरज जसं कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा, त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. पुन्हा वाचवायला कोणी येऊ दे, मी सांगेल ती व्हावीच म्हणतो मी जिल्ह्यात, त्या मतदारसंघ नाही जिल्ह्यात व्हावी. थोरला भाऊ असं मोठा नाही, मुख्यमंत्री आमचे आहेत, बीजेपी मोठा पक्ष आहे, त्यामुळे थोरला भाऊ ते उद्या ठरवतील. मी आज जाणार संध्याकाळी, उद्या ठरवतील. फॉर्म्युला जेव्हा माझ्याकडे तर मी विचार करेन त्याच्याबद्दल. कोण माणूस पण मी ओळखत नाही, असं कोणी बोलेल. उद्या विशाल परब आणि इंडियावर बातम्या म्हणजे तसं जोग आहे. हा, ते काँग्रेसवाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्धव गट, आता हे मागे लागले तर कामधंदा काही नाही आहे, कामधंदे काही नाही, विषय काही नाही आहे. त्यामुळे जमीन घोटाळा असेल, रितसर अर्ज करून ते चौकशी होईल, कोर्ट कचरा होतील, त्याच्यावर कॉमेंट्स कर, जे काही होईल कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी.
आता त्यांनी पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना, तसा आहे देतील. हो, सुरू होणार. त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय कन्सल्ट केंद्रीय मंत्र्याची मी आणली, मुख्यमंत्र्यांनी दिली, मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मंजुरी केली. तर प्रोसेसमध्ये कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि इथे येईल. माझी इच्छा आहे की इंडिगो यावी, पण ते होईल. त्यासाठी लागणारा पेट्रोलच्या खर्चाने केंद्राने मान्यता दिली. सर्वे तर झालेला आहे, फायनान्सचा प्रश्न आहे. कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही आहे म्हणून जरा थांबलं आहे. जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला, पैशाची मदत केली तर ते त्वरित होईल, पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांबले, पण ते होईल, लवकर होईल. माझी आग्रह म्हणजे तीच मागणी आहे पहिली. अहो, एक तर उद्धव ठाकरे कोण आहे, कोण आहे त्याचं ऐकावं अशी परिस्थिती आहे का, सांगा मला. एक झालं. आता कणकवली युती होत आहे का, तो कोण राजन तेली टेम्पोररी आहे. हा, आता आलाय, अजून तो परमनंट व्हायचा आहे, अजून माझी आणि शिंदेची भेट व्हायची आहे. ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावा की न लागावा. आणि अशा बातम्या कशाला, काही होणार नाही. नाही हो ना का, बीजेपी 1 नंबर, एकनाथ शिंदे 2 असं होईल. बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष हे मिळेल. आता आमच्या सरकारमध्ये असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे मी त्याच्यात काय बोलू शकतो. मुद्दे संज्ञा नसली तरी आज्ञाधारक असावी. होईल, 2 दिवसात मी परत येईल पाहिजे तर असं, पण युती व्हावी याच विचाराचं. बैठक माहीत नाही आता ते पालकमंत्री वगैरे येत आहेत काय तर ते ठरवून होईल. आणि राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष त्यांचं लक्ष सिंधुदुर्गावर आहे, ते येतील. ते प्रत्येक ह्याच्यात त्यांच्या आदेशाशिवाय काय होत नाही. असं युती व्हावी असं मला माझं उद्या प्रत्येक वाक्य बघा, व्हावी असं वाटतंय, उद्गार चिन्ह आहे, फुल स्टॉप नाही, क्वेश्चन मार्क. हा.